नमस्कार सगळ्यांना, मी तृप्ती, Trupti Fashion Designer मध्ये तुमचं सगळ्याचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपल्याला शिवणकामची आवड असेल तर तुम्ही हा शिवण क्लास माझा जॉईन करू शकता. तर मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये इथे शिवण क्लाससाठी कोणत्या सामानाची आवश्यकता आहे ते तुम्हाला मी अगदी डिटेलमध्ये इथे सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पहा. तर बघा, आपल्याला इथे जास्त काही सामानाची आवश्यकता नाही आहे. जे बेसिक बेसिक आहे तेही तुम्हाला इथं मी सांगत आहे. हे बघा, आपल्याला ज्या सामानाची आवश्यकता आहे ते सामान मी इथे पूर्ण ठेवलेलं आहे. तर याची तुम्हाला मी पूर्ण अशी एक एक करून डिटेल देते. तर हे बघा, आपल्याकडं असेच सेम सामान असणे आवश्यकता नाही आहे. जे आपल्याकडं आहे अवेलेबल आपण त्यातही सुरुवात करू शकतो. पण मेन म्हणजे जे आपल्याकडे सर्वात महत्त्वाचे जे आहे ते 2-4 वस्तू असल्या तर आपल्याला शिवण क्लास हा सुरू करायला मदत होते. तर बघा, इथं मी थोडंसं सामान घेतलेलं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी, ते तुम्हाला मी आता दाखवते. तर बघा, सगळ्यात आधी तर आपल्याला एक शिलाई मशीन असणे अत्यंत आवश्यक आहे. तर हे बघा, मी इथं एक शिलाई मशीन तुम्हाला दाखवत आहे. ती माझी शिलाई मशीन पूजा कंपनीची शिलाई मशीन आहे. असं नाही आहे की आपल्याकडं पूजाच कंपनीची मशीन पाहिजे किंवा हे तुमच्याकडं जीही मशीन असेल ती अगदी सुरुवातीला आपण सिंपल अशी मशीन एक घ्यायची आहे, जेणेकरून आपण असे वर्कवाले नाही तर सिंपल असे ब्लाऊज त्याच्यावर शिवू शकतो. अशी आपल्याकडे एक शिलाई मशीन असणे अत्यंत आवश्यकता आहे. तर त्याच्यानंतर बघा, कुठल्या सामानाची आपल्याला आवश्यकता आहे ते तुम्हाला सांगते मी. तर बघा, सुरुवातीला आपल्याला हे न्यूजपेपर असणे अत्यंत आवश्यकता आहे. तर बघा, न्यूजपेपरवर आपण ब्लाऊज कटिंग, ब्लाऊजची मापे टाकून कटिंग करून घेत असतो. तर आपल्याकडं हे न्यूजपेपर असणे गरजेचे आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक नोटबुक करायची आहे. जे आपण शिवण क्लासला सुरुवात केली आहे तर त्याच्यात आपल्याला पूर्ण डिटेल आपल्याला ह्याच्यात लिहून घ्यायची आहे. त्यासाठी एक नोटबुक करणं आपल्याला हे गरजेचं आहे. तर तुम्ही एखाद्या पेजवरही लिहू शकता, पण नोटबुक आपल्यालाही नंतर पुढे जाऊन खूप महत्त्वाची होते. त्याच्यात पूर्ण डिटेल हे लिहिलेले असतात, त्याच्यामुळे आपल्याला एक नोटबुक करणं हे अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यानंतर बघा, पेनची गरज आहे आपल्याला.
पेन तर ऑब्वियसली पेन तर हा लागतोच, त्याच्यामुळे एक पेन घ्यायचा. त्याच्यानंतर बघा, हा मेन म्हणजे हा सर्वात महत्त्वाचा म्हणजे शिलाई मशीन आणि हा मेजरिंग टेप. हा टेप असणं अत्यंत आवश्यक आहे आपल्याकडे. जास्त काही महाग नाही, 15 ते 20 रुपयापर्यंत आपल्याला मिळून जाईल. याची पूर्ण डिटेल मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे की पाव इंच किती घ्यायचं, अर्धा इंच कसं घ्यायचं, निम्मं किती घ्यायचं, असं पूर्ण डिटेल मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे हा मेजरिंग टेप एक घेणं आवश्यकता आहे. आणि आपल्याला इथं दोन कात्री अशा लागणार आहेत. दोन कात्री घेण्याचं कारण की एक आपल्याला ब्लाऊज पीस कट करायला किंवा अस्तर कट करायला एक आपल्याला मेन कात्री लागते आणि जी दुसरी कात्री घेतली आहे छोटीशी ती आपल्याला पेपर कटिंग करण्यासाठी लागत आहे. कारण आपण एकाच कात्रीने ब्लाऊज पीस आणि पेपर कट करायचे नाही आहेत. त्याच्याने जर आपण ह्या कात्रीने जर आपण ब्लाऊज पीस कट करणाऱ्या कात्रीने जर पेपर कट केले तर आपली कात्री ही खराब होऊ शकते. त्याच्यामुळे आपल्याला पेपर कट करण्यासाठी एक अशी सिंपलसी कात्री घ्यायची आहे आणि ब्लाऊज पीस करण्यासाठी अशी एक वेगळी कात्री घ्यायची आहे. तर माझी ही 9 नंबरची कात्री आहे. ही कात्री माझ्यासाठी खूप कम्फर्टेबल आहे मला. तर तुमच्याकडे 8, 9 असे नंबरची कात्री असेल तरी चालेल. त्याच्यानंतर बघा, आपल्याला हे ब्लाऊज पीसवर मार्किंग करण्यासाठी हा एक चॉक लागतो, याला फॅब्रिक चॉक असे म्हणतात. हे इझिली अवेलेबल होऊ शकतो कुठल्याही शॉपमध्ये म्हणा, शिवण क्लासच्या जे शॉप असतात ज्याच्यात जे सामान भेटतं मशनीचं ते त्याच्यात हे अवेलेबल अगदी इझिली मिळू शकतं. त्याच्यानंतर हे बघा, जर आपण आता आपल्याला पहिल्यांदा ब्लाऊज शिवायचा असेल, पहिलं ब्लाऊज, तर आपली खूप खूप गडबड उडते. त्याच्यामुळे आपल्याला अस्तर आणि main fabric main blouse piece जोडण्यासाठी आपल्याला हे पिना असणं अत्यंत गरजेचं आहे. याही काही जास्त महाग नाही, 15 ते 20 रुपयापर्यंत तुम्हाला इझिली ह्या शॉपमध्ये भेटू शकतात. त्याच्यामुळे हे एक पिनाचे एक पूर्ण अशी एक पॅकेट घ्यायचं आहे आपल्याला. याचा आपल्याला आत्ताच उपयोग नाही आहे, नंतर जेव्हा ब्लाऊज स्टिचिंग करण्याच्या वेळेस मी तुम्हाला सांगेलच त्याचं. त्याच्यानंतर बघा, हे फ्रेंच कर्व, हा फ्रेंच कर्व आपल्याला अत्यंत आवश्यकता आहे. जर आपल्याकडे नसेल तो तरीही आपल्याला हे घ्यायचंच आहे, कारण याच्याने मुंड्यातली आकार किंवा पाठीमागतला गळा, पुढचा गळा हे असे आकार देण्याची किंवा प्रिन्सेस कटला शेप देण्यासाठी ही अत्यंत महत्त्वाचा आहे. हे फ्रेंच कर्व हा 25 ते 30 रुपयापर्यंत इझिली भेटू शकतो आपल्याला. एका शॉपमध्ये हे सगळं सामान अगदी अवेलेबल असतं. तिथं तुम्ही फ्रेंच कर्व म्हणून सांगितलं तरी तुम्हाला अगदी व्यवस्थितमध्ये ते देऊ शकतील. त्याच्यामुळे हे फ्रेंच कर्व घेणं आपल्याला अत्यंत गरजेचे आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचे म्हणजे ही अशी स्टीलची पट्टी, ही पट्टी ही खूप गरजेची आहे. जेव्हा आपण ब्लाऊजची मापे टाकतो किंवा शोल्डरचे टाकतो किंवा हे टाकतो, तर त्याला आपल्याला ही पट्टी अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही सेम अशीच पट्टी नाही पण लाकडाची पट्टीसुद्धा घेऊ शकता. तर हे बघा, माझ्याकडे अशी स्टीलची पट्टी आहे, तर मी ही पट्टी घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला ब्लाऊज पूर्ण स्टिच झाल्यानंतर आपल्याला हुक लागतात. ते हे बघा, मी हे हुक तुम्हाला दाखवते. हे हुक ही असणे आपल्याकडे गरजेचं आहे. तर बघा, मी तुम्हाला पूर्ण अगदी डिटेलमध्ये कोणचे कोणचे सामान लागत आहे ते तुम्हाला इथं सांगितलेलं आहे. तर आशा करते की तुम्हाला हे पूर्ण समजलेले आहे. तर त्याच्यानंतर अजून एकदा बघा, मी अजून तुम्हाला एकदा रिपीट करते. न्यूजपेपर, पेन आपल्याला पूर्ण आवश्यकता आहे. हे फॅब्रिक चॉक हे आपल्याला पूर्ण गरजेचं आहे. मेजरिंग टेप असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर बघा, हे आपल्याला पिन, हे पिनचं आपल्याला आत्ता इतकं आवश्यकता नाही आहे, तर जेव्हा आपण ब्लाऊज स्टिच करू तेव्हा हे आपल्याला गरजेचं आहे, लागतं हे. त्यामुळे बघा, मी जेवढं तुम्हाला सांगितलं आहे ते तुमच्याकडे सामान असणे गरजेचं आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बेसिक कोणचे कोणचे सामान लागते ते तुम्हाला पूर्ण सांगितलेले आहे. तर याच्यानंतरचा नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जुन्या ब्लाऊजवरून मापे कशी घ्यावीत आणि किंवा उंचीमध्ये आपल्याला किती प्लस मायनस करायचे, क्रॉसपट्टी कशीही करायची, पूर्ण त्याची मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये जुन्या ब्लाऊजची पूर्ण जुन्या ब्लाऊजवरून मापे घ्यायची किंवा पेपर कटिंग आपण कशी करायची, कुठल्या साईजला आपल्याला किती मेजरमेंट लागतं ते पूर्ण ह्या पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. तर आशा करते की तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ माझा समजला आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.